विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीच्या नेत्यांकडून अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. यात भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल असे जाहीर केले होते. मात्र आता राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या पुण्यातल्या दौंडमधील एका जाहीर कार्यक्रमातल्या एका विधानामुळे कर्जमाफीबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. आता यावरून विरोधकांनी रान उठवायला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा भाजपच्या जाहीरनाम्यात उल्लेख होता, याची आठवण शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी करून दिली. त्यांनी अनेक दाखले देत अजित पवारांच्या विधानावर नाराजी व्यक्त केली. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यात जातीने लक्ष देऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, नाहीतर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी SharadPawar पक्षाचे नेते अनिल देशमुखांनी दिलाय. एकीकडे अर्थमंत्री शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलंच नव्हतं असं म्हणतायत, त्याला आता त्यांच्याच मित्रपक्षाने आणि मोठ्या भावाने आव्हान दिलंय. अंथरूण बघून पाय पसरण्याऐवजी आम्ही अंथरूणच वाढवू असं भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणालेत. तेव्हा भाजपनं मित्रपक्षाविरोधात थेट भूमिका घेतल्याचं दरेकरांच्या विधानावरून दिसतंय. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी यासारखी आश्वासनं देऊन महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मात्र आधी तिजोरीत पैसे नसल्यानं कर्जमाफीसाठी 4 ते 6 महिने वाट बघावी लागेल असं विधान काही दिवसापूर्वी पुण्यातल्या कार्यक्रमात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. मात्र आता असं आश्वासन आपण दिलंच नव्हतं असं अर्थमंत्री अजित पवार म्हणतायत. तेव्हा महायुतीतच आश्वासनांच्या बाबतीत एक वाक्यता नाही का, की तुमची आश्वासनं तुम्ही निस्तारा, असा महायुतीतल्या मित्रपक्षांचा पवित्रा आहे का, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडलाय.